ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. Sairam electronics and batteries, electronic आणि इन्व्हर्टर बॅटरी यामध्ये mobile, laptop, L E D T V, fridge, washing machine, आटा चक्की, microwave oven, water purifier, home theatre, शून्य टक्के फायनान्सच्या भरपूर ऑफर्स. ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. Saidham hospital test tube baby centre.
नमस्ते, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. वीटभट्टीसाठी मजूर आणण्यासाठी गेलेल्या दोघा जणांना आरोपींनी शिवीगाळ करून काठी, कोयता आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली होती. तसेच त्यांच्या खिशामधील रोख रक्कम काढून घेतली आहे. त्यानंतर त्यांचे चारचाकी वाहन घेऊन ते पसार झाले. ही घटना एकतीस जानेवारी रोजी दुपारच्या दरम्यान राहुरी तालुक्यातील कानडगाव परिसरात घडली होती. एलसीबी पथकानं या घटनेमधील आरोपींच्या मुसक्या आवळून त्यांना जेरबंद केलं. बाबू दत्तात्रय जामदार हे शिरूर इथे वीटभट्टीचा व्यवसाय करतात. त्यांना वीटभट्टी कामासाठी मजूर हवे होते. त्यामुळे नेवासा येथील आरोपी संजय रमेश सुरोसे हा त्यांना मजूर देतो म्हणून वारंवार फोन करत असे. एकतीस जानेवारी रोजी सकाळी बाबू जामदार आणि दादाभाऊ जाधव हे दोघेजण संजय सुरोसे यांच्या सांगण्यावरनं त्याच्याकडील बोलेरो मालवाहतूक पिकअप ही गाडी घेऊन राहुरी तालुक्यातील चिंचोली फाटा आणि वडनेर येथील मजुरांना घेण्यासाठी आले होते. आरोपी त्यांना कानडगाव येथील एका जंगलामध्ये घेऊन गेले. त्या ठिकाणी आरोपींनी बाबू जामदार आणि दादाभाऊ जाधव यांना शिवीगाळ करून काठी, कोयता आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तसेच त्यांच्या खिशामधील सुमारे पाच हजार रुपये रोख रक्कम काढून घेतली आहे आणि त्यांच्या मोबाईलच्या फोनपेवरनं त्यांच्या नंबरवर पन्नास हजार रुपये मारून घेतले. त्यानंतर तुम्ही जर पोलीस स्टेशनला जाऊन आमची तक्रार दिली तर तुम्हाला बंदुकीनं गोळ्या घालून जीवे मारून टाकू अशी धमकी देऊन आरोपी त्यांची पिकअप गाडी घेऊन पसार झाले. बाबू दत्तात्रय जामदार यांच्या फिर्यादीवरून आरोपी संजय रमेश सुरोसे तसेच आकाश गोकुळ मोरे, दादू सूर्यवंशी तसेच एक किरण नामक इसम आणि दोन अनोळखी कामगार अशा एकूण सहा जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आला होता. अहिल्यानगर येथील एलसीबी पथकाकडनं सदर गुन्ह्याचा तपास सुरू असताना त्यांना आरोपींची माहिती मिळाली. त्यानंतर एलसीबीचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या नेतृत्वाखाली पोलीस अंमलदार रिचर्ड गायकवाड, भगवान थोरात, विशाल तनपुरे, अमोल आजबे, प्रकाश मांडगे तसेच भगवान धुळे आदी पथकानं नेवासा फाटा परिसरात छापा टाकून आरोपी रमेश उर्फ संजय उर्फ संजू साहेबराव सुरोसे तसेच राहुल रोहिदास मोरे या आरोपींच्या मुसक्या आवळून त्यांना ताब्यात घेतलंय. पथकानं त्यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. तसेच या गुन्ह्यामधील आरोपी दादू सूर्यवंशी आणि एक विशाल नामक व्यक्ती हे दोघे पसार झाले आहेत. पोलीस पथकं त्यांचा शोध घेत आहेत. मनोज साळवे, सी चोवीस तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.